नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अखिल महाराष्ट्राचं दैवत आहे आणि या राजाच्या खुणा महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये ठिकठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. त्यांच्या आठवणी, त्यांचे दस्त हे जगभर त्या ठिकाणी जतन करून ठेवलेले आहेत. अनेकांचे ते आदर्श आहेत. याच छत्रपती शिवाजी महाराज आणि अहमदनगर म्हणजेच आजचा अहिल्यानगर जिल्हा याच्या पाऊल खुणा काय आहेत, राजांचे नेमके या जिल्ह्याशी काय संबंध होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी असंच एक आम्हाला प्रेरणा म्हणून, पाठिंबा म्हणून तुम्ही जर माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा, छान कॉमेंट्स करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ त्या ठिकाणी पाहायला मिळतील. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील म्हणजे शहाजीराजे आणि चुलते शरीफराजे यांचा जन्म जो आहे त्या जन्माच्या बाबतीमध्ये एक आख्यायिका सांगितली जाते की त्यांच्या मातेनं या ठिकाणी अहिल्यानगरचा जो शहा शरीफ दर्गा आहे, अहमदनगरचा भुईकोट किल्ला, त्याजवळ बुऱ्हाणनगर आहे आणि त्याजवळ शहा शरीफ दर्गा आहे, त्या ठिकाणी काय केलं, नवस केला आणि नंतर शहाजीराजे आणि शरीफजी राजे यांचा जन्म झाला आणि त्यामुळं शहा शरीफ यावरून शहाजी आणि शरीफजी शरीफ यावरून शरीफ राजे असं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं. त्यामुळं अहिल्यानगर जिल्ह्याचा संबंध इतर राजांशी त्या ठिकाणी येतो. दुसरा एक प्रसंग सांगता येईल, ज्या पाऊल खुणा आपण म्हणूया की शिवाजीराजे यांचे आजोबा म्हणजे मालोजीराजे भोसले हे निजामशाही दरबारात काय होते, सरदार होते आणि त्यांची ती राजधानी तत्कालीन अहमदनगर ही मानली जायची. त्यावेळेस त्यांनी काय केलं की सरकारवाडा या ठिकाणी बांधला गेला आणि ते स्वतः मालोजीराजे अतिशय शिवभक्त होते, त्यामुळं त्यांनी अमृतेश्वर शिवमंदिर वाड्यालगत त्या ठिकाणी बांधलं. हे अमृतेश्वर शिवमंदिर जे आहे ते नवी पेठ ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी डांगे गल्ली आहे आणि त्याच्या उत्तरेला आजही त्या अमृतेश्वर मंदिर त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. शहाजीराजांच्या दरबारात होते काही काळ, तेही या राजवाड्यात राहिले, वास्तव्याला होते आणि म्हणून त्या जी काही गल्ली आहे त्याला शहाजी मोहल्ला या नावानं आजही त्या ठिकाणी ओळखलं जातं. त्यानंतर तिसरा एक घटनाक्रम या ठिकाणी सांगता येईल की शिवरायांच्या भाऊबंदांची जहागिरीची गावं ही नगर जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये मुंगी तालुका शेवगाव, त्याचबरोबर नान्नज जामखेड तालुक्यामध्ये आहे आणि राशीन कर्जत या ठिकाणी आजही छत्रपतींच्या भावबंदांची जमीन त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. चौथा घटनाक्रम या ठिकाणी सांगता येईल की स्वराज्याचे पहिले सेनापती मानकोजी दहा तोंडे यांचं गाव चांदा तालुका नेवासा या ठिकाणी होतं.
हेही आपण या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर शिवाजीराजांचे चुलते शरीफजी जेव्हा धारातीर्थी पडले ते ठिकाण त्यांची समाधी भातोडी पारगाव अगदी नगरपासून जवळ आहे. शिवाजीराजांचे चरित्र असंख्य लोकांनी लिहिले, परंतु काव्यातून त्यांचं पहिलं चरित्र लिहिणारा कवी जो आहे तो परमानंद आणि यांचं गाव खेडले परमानंद नेवासा तालुक्यात म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर शिवरायांचे चुलते शरीफजी राजे यांच्या वतनाची जमीन असणारं गाव म्हणजे श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडेवाळीत हे मानलं जातं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एक पद होतं ते म्हणजे गुप्तहेराचं खात्याचं प्रमुख, की ज्या मोहिमेच्या आधारे राजांनी असंख्य स्वराज्याची स्थापना केली त्यामध्ये बहिर्जी नाईक यांचं जन्मगाव हंगा तालुका पारनेर या ठिकाणी आहे. पुढचा प्रसंग सांगता येईल की चाकणचा संग्रामदुर्ग जो आहे तो सत्तावन्न दिवस लढवणारे शिवरायांचे सरदार फिरंगोजी नरसाळे यांचं गाव गोरेगाव तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर सध्याचा अहिल्यानगर हे सांगता येईल. त्यानंतर ज्यावेळेस छत्रपती महाराज आग्र्यावरून सुटले त्यावेळेस ते गोसाव्याचं रूप धारण केलं आणि मजल दर मजल करत फिरत फिरत ते त्या ठिकाणी परत येत असताना गोसाव्याच्या वेशात त्यांनी अनेक ठिकाणी मुक्काम केला. त्यावेळेस ते नगर जिल्ह्यातून गेले आणि नगर जिल्ह्यातील रुई छत्रपती तालुका पारनेर छत्रपती हे नाव पडलेलं आहे, तर त्या ठिकाणी त्यांनी मुक्काम केला होता अशी आख्यायिका त्या ठिकाणी सांगितली जाते. त्यानंतर सुरतेची लूट केल्यानंतर शिवरायांनी विश्राम केला, काही काळ त्या ठिकाणी थांबले. तो विश्रामगडचा जो पट्टा आहे, विश्रामगड पट्टा किल्ला म्हणून ओळखला जातो, तो अकोला तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि शिवरायांनी त्यांच्या आयुष्यातील शेवटची लढाई केली ते गाव म्हणजे संगमनेर हा तालुक्याचं प्लेस आहे, तेही नगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये घोडदळ मोठ्या प्रमाणावरती, अश्व मोठ्या प्रमाणावरती होती आणि ते अश्व खरेदी करण्यासाठी त्यांचं सैनिक नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातून आश्वी या ठिकाणी येत आणि म्हणून त्याला आश्वी नाव पडलं हेही त्या ठिकाणी सांगितलं जातं. त्यानंतर शिवराय जेवणानंतर मुखशुद्धीसाठी पानाचा विडा खात आणि ते पानाचा विडा पुरवणारी जी पानं असत ते नगर जिल्ह्यातील वडगाव पा पान तालुका संगमनेर या गावामधून पुरवले जात असाही इतिहास काही ठिकाणी नोंदला गेला आहे. तर ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातील काही तुम्हाला प्रत्यक्ष घटना या आहेत. या व्यतिरिक्त जर पाहिलं तर महाराष्ट्रात असंख्य घटना तुम्हाला सांगता येतील. तुर्तास धन्यवाद.